नेहमीप्रमाणे तो रस्त्यावर फिरत होता. रविवार असल्यामुळे वर्दळ तशी कमीच होती. रस्त्याच्या बाजूला खाद्यपदार्थाचा त्याला सुगंध आला आणि लगेच त्याने त्या दिशेने धाव घेतली. परंतु विरुद्ध दिशेने येणाऱ्या वेगवान वाहनाने त्याला धडक दिली. आई ग! सर्व जग थांबून जावं असा त्याला भास झाला. अचानक तो रस्त्यावरून दूर फेकला गेला. आजूबाजूंच्या वाहनाच्या गोंगाटामुळे तो पुन्हा भानावर आला. पाठीचा भयंकर त्रास सहन करत त्याने उठायचा प्रयत्न केला, मात्र जोर लावूनही तो उभा राहू शकत नव्हता. खूप ताकद लावली, पाय घासले, परंतु तो उठू शकत नव्हता. वेदना जीवाच्या पार होत होत्या. त्या वेदनेमध्ये फक्त विव्हळ होता. आताशी संध्याकाळ होत आली तरी तिथून त्याला उठता येईना. सुटलेल्या थंडगार हवेमुळे त्याला अधिक त्रास व्हायला लागला. तो आधीच ओरडत होता. रात्रीच्या वेळी त्यांना तो दिसला. त्यांनी मायेने त्याला उठवले, मात्र तो उभा राहू शकत नव्हता. मग असा तिथे पडून राहिला असता तर पुन्हा अपघात झाला असता. त्यांनी त्याला उचलून रस्त्यावर असलेल्या डिव्हायडर्समध्ये ठेवले आणि तितक्या रात्री मदतीकरिता वसा संस्थेला कॉल केला. ही घटना आहे अमरावतीमधील हमालपुरा या परिसरातील. रस्त्यावर भटकणाऱ्या बेवारस श्वानांचा रस्त्यावर भरधाव वाहनाने अपघात झाला. त्या अपघातामध्ये तो पूर्णपणे पॅरालाइज झाला. दिवसभर तो श्वान तसाच पडून राहिला. रात्री त्या परिसरामध्ये भटक्या श्वानांना खाद्य पुरविणारे रवी जैन यांच्या नजरेस तो पडला. त्यांनी त्याला उभं करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो उभा होऊ शकत नव्हता. पुन्हा अपघात घडू नये म्हणून त्यांनी त्याला डिव्हायडरवर उचलून ठेवले. रवी जैन आणि प्राणीप्रेमी सिद्धांत गुप्ता यांनी या श्वानाबाबतची माहिती अमरावती शहरामधील जखमी बेवारस प्राण्यांना वैद्यकीय सेवा पुरविणाऱ्या वसा संस्थेला दिली. वसाच्या चमूने त्या श्वानाला हमालपुरा येथून रेस्क्यू करून त्याला उपचाराकरिता वसा ॲनिमल्स रेस्क्यू सेंटरमध्ये दाखल केले. या सेंटरला डॉक्टर वैभव पाटील, डॉक्टर प्रवीण नवरंगे यांनी त्या श्वानावर उपचार सुरू केले. शुभम सायंके यांनी त्या बेवारस श्वानाचे भुरा असे नामकरण केले. ॲनिमल्स केअरटेकर रोहित रेवाळकर, गणेश अकर्ते, आकाश वानखडे, भूषण सायंके, शिवा ताथोड आणि रोशन इंगळे यांनी वैद्यकीय मार्गदर्शनाखाली भुराला दररोज फिजिओथेरपी दिली. तब्बल 17 दिवस भुराकडून चालण्याचा सराव करून घेतला आणि त्याला कपड्याच्या आधारे उभे करण्याचा प्रयत्न केला. सरतेशेवटी वसा संस्थेची मेहनत फळाला आली आणि भुरा पुन्हा नेहमीप्रमाणे धावू शकला. वैद्यकीय तपासणीनंतर वसा चमूने भुराला पुन्हा त्याच्या जागी नेऊन सोडले.
कुठल्याही प्राण्यांना अपघात झाल्याचे दिसून येताच वसा संस्थेला फोन करण्याचे आवाहन सुद्धा वसा संस्थेने केलेले आहे. Vidarbha news bureau, Amravati.